नमस्कार मैत्रिणींनो, शोभा किचन रेसिपी या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत मुग डाळीची कचोरी. चला तर मग याचं साहित्य बघूया. इथे एक मोठी वाटी मुगाची डाळ, ही सालाची घेतलेली आहे हिरवी, तुम्ही पिवळी पण घेऊ शकता. ही हिरवी मुगाची डाळ ह्यासाठी घेतलेली आहे की ही एकदम हेल्दी असते म्हणून हिरवी सालाची डाळ घेतलेली आहे. तर ही एक वाटी चार पाच तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. एक मोठी वाटी मैदा, तीन चमचे बेसन, एक लिंबू, इथे चार पाच हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचा तुकडा यांचं वाटण करून घेतलेलं आहे. एक चमचा धनेपूड, एक चमचा जिरेपूड, अर्धा चमचा ओवा, दोन चमचे बडीशेप, अर्धा चमचा हळद, लाल तिखट, हिंग, तेल, एक चमचा तूप आणि मीठ. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. चला तर मग सुरू करूया. ताटामध्ये मैदा घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला हा ओवा हातावर रगडून त्याच्यामध्ये टाकायचा आहे. ओवा हातावर रगडल्याने मस्त वास येतो. मध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचा आहे. मध्ये चिमूटभर मीठ टाकून घेऊया आणि हे मिक्स करून पीठ मळून घेऊया. आपल्याला यामध्ये जास्त पाणी टाकायचं नाही आहे, थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं आणि हे पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. तर आता आपलं हे पीठ घट्ट मळून झालेलं आहे. ह्याला पाच मिनिटे ठेवूया आणि पुढली कृती करूया. ही भिजवलेली मूग डाळ आता आपण मिक्सरमध्ये मोठं मोठं वाटून घेऊया. ही डाळ वाटून झालेली आहे, एका ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण कचोरीचं सारण बनवून घेऊया. पहिल्यांदा आपण गॅस चालू करून घेऊन त्यावर एक कढई ठेवून घ्यायची आहे. आता कढई आपली गरम झालेली आहे, त्यामध्ये तीन चमचे तेल टाकून घेऊया. तेल आपलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये धनेपूड, जिरेपूड टाकून घ्यायची आहे. आता यामध्ये हिरवी मिरचीचं वाटण टाकून घ्यायचं आहे. आता याला थोडं परतून घेऊया. वाटलेले बडीशेप टाकून घ्यायची आहे आणि थोडंसं हलवून घेऊया. आता यामध्ये चिमूटभर हिंग टाकून घ्यायचं आहे.
हे अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेऊया आणि याला थोडंसं हलवून घेऊया. आता यामध्ये हे बेसन टाकून घेऊया. आता याला थोडंसं परतून घेऊया. तर यामध्ये हे वाटलेली डाळ टाकून घ्यायची आहे. ते चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. हे मिक्स करून झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया आणि ताटामध्ये काढून थंड करायचं आहे. आपलं हे सारण थंड झालेलं आहे. मध्ये चिमूटभर सोडा टाकून घ्यायचा आहे. त्यामध्ये हे मूठभर चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. हा अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. हे बघा, आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण कचोरी बनवायला घेऊया. कचोरी बनवण्या अगोदर इथे गॅस चालू करून कढई ठेवून आपलं तेल गरम करून घ्यायचं आहे. आता आपली कढई गरम झालेली आहे. यामध्ये तेल टाकून घेऊया. हे दोन वाटी तेल आहे. आता तेल गरम होईपर्यंत आपण कचोरी बनवून घेऊया. तर इथे हे मैद्याचं पीठ मळलेलं आहे. त्याचा एक छोटासा गोळा घेऊन त्याला थोडंसं कोरडं पीठ लावून त्याला गोल करून आपण जसे पुरणाच्या पोळीचा उंडा बनवतो तसं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याची पारी बनवून घ्यायची आहे. आता आपली पारी बनवून झालेली आहे. आपलं हे डाळीचं सारण आता ह्याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. हा एक मोठा चमचा भरून घ्यायचा आहे आणि आता याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. आणि आता हे आपल्याला पुरी एवढं लाटून घ्यायचं आहे. आता याला थोडंसं कोरडं पीठ लावून घेऊया आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. हे बघा, एवढंच आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता ही कचोरी तेलामध्ये तळून घ्यायची आहे.
चांगलं तळून घ्यायचं आहे. आता एका बाजूने तळून झालेलं आहे, दुसऱ्या बाजूला तळून घेऊया. हे बघा किती मस्त फुगलेलं आहे. आता आपली ही कचोरी दोन्ही बाजूकडून तळून झालेली आहे. आता आपण याला ताटामध्ये काढून घेऊया. गॅस बारीक करून घेऊया आणि याला ताटामध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण दुसऱ्याही कचोऱ्या बनवून घेऊया. हे बघा आपले खुसखुशीत मुगाच्या डाळीची कचोरी बनवून तयार आहे. हे तुम्ही सॉस सोबत खाऊ शकता किंवा नुसते हे खाल्ले तरी एकदम छान लागते. तर तुम्ही हे करून बघा आणि कसे वाटले ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.